हाय, हॅलो, नमस्कार. मी आनंदी पितळे स्वागत करते तुमचं तुमच्यासाठी स्पेशल चॅनलमध्ये. आपल्या चॅनलचं नावच असं आहे की तुमच्यासाठी स्पेशल. मी रोज तुमच्यासाठी स्पेशल असे एपिसोड घेऊन येणार आहे आणि ते पण फिटनेसबद्दलचे. म्हणजे तुम्ही याआधी माझा व्हिडिओ बघितला असेल की मी माझ्या शरीरातलं 15 किलो वजन कसं कमी केलं. तर तो व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर तुम्ही आधी जाऊन तो व्हिडिओ बघा. त्याचबरोबर खूप व्हिडिओ मी फिटनेसबद्दल टाकलेले आहेत, वजन कसं कमी करायचं, काय काय महत्त्वाच्या गोष्टी आहेत वजन कमी करण्याच्या, ते सर्व व्हिडिओ मी बनवलेले आहेत. तर ते जाऊन नक्की आपल्या चॅनलवर चेक करा आणि सर्व व्हिडिओ बघा. तर आज मी तुम्हाला एक रेसिपी दाखवणार आहे. तर ती रेसिपी आहे रात्रीच्या जेवणातली. रात्रीचं जेवण म्हणजे आपण जेव्हा डाएट करत असतो तेव्हा 7 ते 8 मध्ये आपलं डिनर घेत असतो. संध्याकाळी 7 ते 8च्या दरम्यान आपलं डिनर घेत असतो आणि त्या डिनरमध्ये आपण वेगवेगळे सूप घेत असतो. तर त्यातलाच एक सूपची रेसिपी तुमच्याशी मी शेअर करणार आहे, जी मला खूप आवडते आणि ज्या रेसिपीचं नाव आहे ब्रोकोली सूप. ब्रोकोलीची भाजी म्हणजे तो दिसायला अगदी फ्लॉवरसारखा असतो. तुम्हाला इथे मी चित्र देते त्याचं एक. तो दिसायला एकदम फ्लॉवरसारखा असतो, पण फ्लॉवरच्या रंगाचा नसतो, हिरव्या रंगाचा असतो. तुम्हाला सर्वांना माहिती असेलच ती भाजी. तर त्याच्यामध्ये जवळजवळ पोषण मूल्य सारखीच असतात फ्लॉवरमध्ये आणि ब्रोकोलीमध्ये, पण ब्रोकोलीमध्ये काही गोष्टी फ्लॉवरपेक्षा जास्त प्रमाणात असतात. तर त्याचंच मी तुम्हाला आज महत्त्व सांगणार आहे. ब्रोकोलीमध्ये ए व्हिटॅमिन, सी व्हिटॅमिन आणि के व्हिटॅमिन याचा भरपूर साठा असतो. त्याचबरोबर फायबर्स भरपूर असतात, ज्यामुळे वजन कमी होते. आणि त्यासोबत त्याच्यामध्ये calcium, iron, magnesium, potassium, phosphorus हे घटक फ्लॉवरपेक्षा ब्रोकोलीमध्ये जास्त प्रमाणात आढळतात. ब्रोकोली हा मुलांची बौद्धिक क्षमता तर वाढवतोच, त्याचसोबत ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांचं वजनसुद्धा झपाट्याने कमी होतं. जर तुम्ही ब्रोकोलीची भाजी खाल्ली, ब्रोकोलीपासून सॅलड बनवलं, ब्रोकोलीचं सूप बनवलं, जे मी तुम्हाला आज दाखवणार आहे, तर ते जर तुम्ही वेळोवेळी त्याचं सेवन केलं तर खरंच तुमचं वजन लवकर आणि झपाट्याने कमी होईल. ब्रोकोली हा साधारणतः हिवाळ्यामध्ये येतो आणि उन्हाळ्यामध्ये त्याचा सीझन संपतो. तर अजूनही मार्केटमध्ये ब्रोकोली मिळतात, तर अवश्य जाऊन तुम्ही खरेदी करा आणि ब्रोकोलीची भाजी बनवा, ब्रोकोलीपासून सूप बनवा. आणि ब्रोकोलीचा खरंच खूप फायदा आहे. ब्रोकोलीमध्ये हाडं मजबूत करण्याचं कार्यसुद्धा ब्रोकोली करतो. असे अनेक घटक ब्रोकोलीमध्ये आहेत. तर अशा बहुगुणी ब्रोकोलीचं आज मी तुम्हाला सूप दाखवणार आहे. तर चला किचनमध्ये जाऊयात आणि ब्रोकोलीचं सूप बघूयात. तर हा इथे मी ब्रोकोली घेतलेला आहे. आता एवढा लागणार नाही आपल्याला, थोडासा घेते मी यातला आणि मग तुम्हाला सूप करून दाखवते. तर आता मी हा स्वच्छ निवडून घेते.
इथे मी थोडा ब्रोकोली निवडून घेतलेला आहे आणि एक टोमॅटो घेतलेला आहे. सगळा ब्रोकोली नाही घ्यायचा आपल्याला, कारण ते सूप जास्त प्रमाणात तयार होईल. जेवढा आपल्याला लागेल तेवढाच घ्यायचा आहे. मी आता इथे एवढा घेतला आहे, तुम्हाला अंदाज लागेल. अगदी थोडा घेतलेला आहे मी आणि एक टोमॅटो घेतलेला आहे. आता आपण हे कुकरच्या 3 शिट्या करून घेऊ आणि उकडून घेऊ. इथे मी ब्रोकोली 3 शिट्या काढून उकडून घेतलेला आहे. टोमॅटोसुद्धा शिजलेला आहे बघा तुम्ही, आणि आता हे थंड झालेलं आहे, एकदम व्यवस्थित शिजलेलं आहे. आता आपण हे मिक्सरच्या जारमध्ये टाकूयात. त्याआधी आपण टोमॅटोचं साल काढून घेऊयात आणि ते मिक्सरच्या जारमध्ये टाकून एकदम बारीक वाटून घेऊयात. तर इथे मी टोमॅटोचं साल काढून घेतलेलं आहे आणि ब्रोकोलीसुद्धा मिक्सरच्या जारमध्ये मी टाकलेलं आहे. आता आपण इथे बारीक वाटून करूया. आता आपण त्याची पेस्ट करूयात. हे बघा, इथे रेडी आहे आपलं पेस्ट रेडी आहे. आता आपण याचं सूप बनवूयात. तर चला बघूयात आपण याला काय काय लागतं. इथे आपण आता एक पातेलं तापत ठेवलेलं आहे, त्यात आपण 1 चमचा तूप घालूयात. शुद्ध गाईचं तूप आहे. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओ मध्ये पण बोलली होती आणि त्याआधी पण बोलली होती की तेलाऐवजी तुम्ही तुपाचा वापर करा. तूप थोडं गरम झालं की त्यात थोडीशी मोहरी टाकूयात. मोहरी तडतडली आता, आता थोडं हिंग घालूयात आणि त्यात आपण ठेचलेल्या 4-5 पाकळ्या टाकूयात लसणाच्या आणि कढीपत्ता. लसूण आणि कढीपत्ता परतल्यानंतर त्यात आपण ब्रोकोलीची पेस्ट घालूयात. मी थोडं पाणी घालते त्याच्यामध्ये आणि ती पेस्ट आता मी घालते त्याच्यात. त्यामध्ये थोडी हळद, थोडी काळी मिरी पावडर आणि थोडंसं हिंग घालूयात. त्या दिवशी टोमॅटो सूपची रेसिपी मी तुम्हाला दाखवली बघा, तशी सेम आहे रेसिपी, फक्त त्यामध्ये मी टोमॅटो आणि गाजर घेतले होते आणि यामध्ये मी ब्रोकोली आणि टोमॅटो घेतलेला आहे.
आता मस्त एक उकळी घ्यायची आहे, त्याआधी आपल्याला मीठ घालायचं आहे. थोडं चवीनुसार मीठ घालूयात. हे सूप पचायला खूप हलकं असतं आणि संध्याकाळच्या जेवणामध्ये जर तुम्ही हे सूप घेतलं तर तुमचं वजन झपाट्याने कमी होतं. हा माझा स्वतःचा अनुभव आहे आणि टेस्टी लागतं खूप. आणि ब्रोकोलीचा सीझन हा एक मर्यादित कालावधीपुरता असतो. तर आता मार्केटमध्ये ब्रोकोली जात आलेला आहे, कारण की 2-3 महिन्यापूर्वीच ब्रोकोली आलेला आहे मार्केटमध्ये. तर आता ब्रोकोलीचा सीझन हा जात आलेला आहे. तर ब्रोकोलीचा सीझन जायच्या आधी तुम्ही ब्रोकोली खरेदी करा आणि ब्रोकोलीचं सूप बनवून नक्की पिऊन बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर आता आपण तिथे एक छान उकळी आणूयात आणि उकळी आणल्यानंतर आपण छान ह्याच्यात कोथिंबीर टाकूयात. मस्त छान उकळी आलेली आहे इथे. आता आपण कोथिंबीर घालून घेऊयात. तुम्हाला पाणी आणि मीठ जसं लागेल तसं तुम्ही घालू शकता. गॅस थोडा बारीक करते आणि तुम्हाला दाखवते बघा. खूप छान लागते सूप आणि हे तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. याआधी मी टोमॅटोचं सूपची रेसिपी दाखवली होती, ती सुद्धा तुम्हाला आवडली होती. तर बहुतेक सगळे सूप हे बनवण्याची पद्धत सारखीच असते. याऐवजी तुम्ही बीट वापरू शकता, बीटाचं सूप करू शकता, तुम्ही टोमॅटोचं सूप करू शकता, तुम्ही ब्रोकोलीचं सूप करू शकता. तुम्हाला मी अजून भरपूर सूपचे प्रकार शिकवीन. आता हे सेम सेम प्रकार आहेत, म्हणजे बीटाचं सूप, गाजर सूप, टोमॅटो सूप आणि ब्रोकोलीचं सूप, ही बनवण्याची पद्धत सारखी आहे. म्हणून तुम्हाला आता कळलंच असेल की त्या दिवशी पण मी दाखवलं ते सेम रेसिपी आहे, फक्त टोमॅटोच्या ऐवजी मी ब्रोकोली वापरला आहे. तर अजून 2-3 प्रकार आहेत सूपचे जे वेगळ्या पद्धतीने बनवले जातात, तर ते नक्कीच तुम्हाला बघायला आवडतील, मला माहिती आहे, मी दाखवीन तुम्हाला, म्हणजे तुम्हाला त्याचा देखील फायदा होईल आणि तुमचंसुद्धा वजन खूप खूप कमी होईल. आता आपण बंद करूयात गॅस आणि बाउलमध्ये सूप काढून घेऊयात पिण्यासाठी. हे आपलं ब्रोकोलीचं हेल्दी हेल्दी सूप रेडी आहे. मला असं जरा पातळच लागतं म्हणून मी तसं बनवलं आहे. तुम्हाला थोडंसं दाटसर हवं असेल तर तुम्ही पाणी थोडंसं कमी घाला आणि बनवा. खूप छान लागतं, झटपट वजन कमी होतं, पचायलाही हलकं आहे आणि तुम्हीसुद्धा पिऊ शकता आणि घरात सगळ्यांनासुद्धा आवडू शकतं असं हे सूप, ब्रोकोलीचं सूप. तर कशी वाटली तुम्हाला ह्या ब्रोकोली सूपची रेसिपी? आवडली ना? आवडली असणारच. टोमॅटो सूपची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते पण तुम्ही मला कमेंटमधून सांगितलं, तुम्हाला खूप खूप आवडली ती रेसिपी. आणि भरपूर ताईंनी अशी मागणी केली की आम्हाला अजून सूपचे प्रकार बघायला आवडतील, म्हणूनच मी आजचा सूपचा प्रकार तुमच्यासाठी घेऊन आली होती आणि त्याची सोप्या पद्धतीने रेसिपी तुम्हाला मी सांगितलेली आहे. जर तुम्ही वजन कमी करत असाल तर तुम्ही संध्याकाळी 7 ते 8च्या दरम्यान नक्कीच तुमचं डिनर घ्या आणि डिनरमध्ये तुम्ही हे ब्रोकोली सूप अवश्य घेऊ शकता. तुम्ही ब्रोकोलीच नाही तर टोमॅटो सूप घेऊ शकता, वेगवेगळ्या प्रकारचे अनेक सूप तुम्ही घेऊ शकता. पण ब्रोकोली सूप, जर आता सध्या ब्रोकोलीचा सीझन संपत आलेला आहे, त्यामुळे घाई करा आणि मार्केटमध्ये जाऊन जोपर्यंत ब्रोकोली मिळतोय तोपर्यंत ब्रोकोली घ्या आणि आधेमध्ये ब्रोकोलीचं सूप घेत राहा. खरं सांगते, तुमचं वजन हे झपाट्याने कमी होईल आणि ब्रोकोली मुळे पचनशक्तीसुद्धा सुधारते. त्यामुळे संध्याकाळच्या जेवणात जर तुम्ही ब्रोकोली सूप घेतलं तर तुम्हाला ते पचायला तर हलकं आहेच, त्याबरोबर तुम्हाला झोपही छान लागेल आणि तुमचं वजनही झपाट्याने कमी होईल. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा आणि पुढचा व्हिडिओसुद्धा तुमच्यासाठी स्पेशल असणार आहे. तुमच्यासाठी स्पेशल अशाच गोष्टी मी घेऊन येणार आहे तुमच्यासाठी. आणि अजून एक तुम्हाला सांगते की मी 15 किलो माझ्या शरीरातलं वजन कमी केलं, तर ते कसं केलं तर त्याचे व्हिडिओ जर तुम्ही बघितलं नसेल तर बघा, आवर्जून बघा. आणि मी तुम्हाला सारखं सारखं हे सांगते कारण की बरेचसे नवीन सबस्क्रायबर आहेत ज्यांना माहिती नाही किंवा जे पहिल्यांदा हा व्हिडिओ बघत असेल त्यांच्यासाठी मी हे सांगते. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा. आणि अजूनही तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करा, ज्यामुळे मी जेव्हा जेव्हा व्हिडिओ टाकेन तेव्हा सगळ्यात आधी तो तुमच्यापर्यंत पोहोचेल. एवढं बोलून मी हा एपिसोड इथेच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.